श्री क्षेत्र सावळदबारा आणि इथं भगवान श्री चक्रधर स्वामी यांच्या यात्रेला सुरुवात झाली असून सालाबादप्रमाणे दांडी पौर्णिमेला चक्रधर स्वामी यांची भव्य दिव्य मोठी यात्रा महोत्सव आयोजित करण्यात आली आहे. या दांडी पौर्णिमेला अनेक राज्यामधनं भाविक भक्त मोठ्या संख्येनं दर्शनासाठी येतात. हा यात्रा महोत्सव एक आठवडाभर सुरू असतो.
या यात्रेनिमित्ताने भाविकांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. जायदेववाडी जाईचा देव या ठिकाणी पौर्णिमेला चक्रधर स्वामी यांचा रथ काढण्यात येतो. स्वामींच्या या रथ मिरवणुकीत भाविक भक्तांची मोठी गर्दी होत असते. यावेळी महानुभाव पंथाचे सर्वात मोठे मंदिर आणि पवित्र श्रद्धास्थान म्हणून ओळख असणारे सावळदबारा आणि जाईचा देव या ठिकाणी चक्रधर स्वामी यांचे मंदिर आहे. एक मंदिर अजिंठा डोंगर पर्वताच्या वर तर दुसरे मंदिर डोंगर पर्वताच्या पायथ्याशी आहे. दोन्हीही मंदिरं खूप प्राचीन असून ही यात्रा महोत्सव अनेक वर्षांपासून पारंपरिक पद्धतीने सुरू आहे. या यात्रेत कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी फर्दापूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रफुल्ल साबळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. यावेळी मिरखा तडवी, फिरोज तडवी आणि इतर पोलीस कर्मचारी उपस्थित होते. प्रतिनिधी जब्बार तडवी, NTV news Marathi, Soygaon, Chhatrapati Sambhajinagar.